जनमानसात आजला वावरतो आहे या रसिकांच्या उपकाराला सदैव स्मरतो मी जनमानसात आजला वावरतो मी या रसिकांच्या उपकाराला सदैव स्मरतो मी आठवण तुमच्या कर्तव्याला माझ्या सर्व रसिकांना हा माझा क्रांतिकारी मानाचा मुजरा करतो मी मानाचा मुजरा करतो मी म्हणायचं थोडक्याला

अहो माय बाप तुमच्या मध्ये मी माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला

потом.